सोलापूर शहरातील होटगी रोडवरील टाटा कंपनीचे क्रोमा शोरूम फोडून एका अज्ञात चोरट्याने शोरूममधील विविध कंपन्यांचे अठ्ठ्याहत्तर महागडे मोबाईल फोन आणि एक क्रोमा शोरूमची काळ्या रंगाची सॅक असा एकूण चाळीस लाख एक्केचाळीस हजार दोनशे वीस रुपयांचा मुद्देमाल चोरी केला. याबाबत होटगी रोड टाटा क्रोमा शोरूमचे मॅनेजर जितेंद्र दिलीप वाणी, राहणार रोहिणी नगर भाग तीन, ओम गर्जना चौक, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन, सोलापूर शहर येथे भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच ए अन्वये तीस मे दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल झाला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा सुनील दोरगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळास भेट दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकाने घटनास्थळाची बारकाईने निरीक्षण केले. खेडकर यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार इम्रान जमादार यांनी घटनास्थळाच्या आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीची बारकाईने निरीक्षण करून त्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर आणि तपास पथकास एका अनोळखी व्यक्तीवर संशय निर्माण झाला. त्या अनुषंगाने त्या अनोळखी इसमाची अधिक माहिती संकलित करण्यास सुरुवात केली असता तपास पथकास सदरचा आरोपी हा आंतरराज्य घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक, गोवा, महाराष्ट्र अशा विविध राज्यात घरफोडी चोरीचे आणि मोबाईल शॉपी फोडून चोरी केल्याबाबतचे गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळाली. तीन जून दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय बातमीदारामार्फत मिळालेली माहिती आणि पथकाने संकलित केलेली तांत्रिक माहिती या दोन्ही बाबींच्या सहाय्याने तपास पथकाने गुन्हा करणारा आरोपी नामे रामनिवास उर्फ रामा मंजू गुप्ता, वय सदोतीस, सध्या राहणार बिहारनगर, सत्यभामा चाळ नंबर दोन, टाटा पॉवर हाऊसजवळ, दिवा पूर्व, ठाणे, जिल्हा ठाणे, राज्य महाराष्ट्र या सोलापूर रेल्वे स्टेशन परिसरात संशयितरित्या फिरत असताना चोरी केलेल्या मोबाईल फोनसह ताब्यात घेतले. यावेळी त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक खेडकर आणि त्यांच्या तपास पथकाने गुन्ह्याच्या तपासात होट आरोपीकडून होटगी रोडवरील टाटा क्रोमा शोरूममधून चोरी केलेले Apple, Samsung, OnePlus, Oppo, Vivo, Nothing अशा विविध कंपन्यांचे एकूण सदुसष्ट महागडे मोबाईल फोन, एक काळ्या रंगाची सॅक तसेच नमूद आरोपी याचा वापरत असलेला मोबाईल फोन असा एकूण छत्तीस लाख तेहतीस हजार आठशे एकोणतीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. सदरचा गुन्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकाने अत्यंत कमी कालावधीत कौशल्याने अविरत परिश्रम घेऊन उघडकीस आणला. सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, आबा सावळे, अजिंक्य माने, धीरज सातपुते, इब्राहिम शेख, सिद्धाराम देशमुख, चालक सतीश काटे, श्याम सुरवसे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली.